उद्धव ठाकरे यांना आली निवडणूक आयोगाची नोटीस. नुकत्याच प्रसारित झालेल्या गीता व मशाल चिन्हावर निवडणूक आयोगाचा आक्षेप. निवडणूक आयोगाने उद्धव ठाकरे यांना हिंदू आणि जय भवानी हे दोन शब्द वगळा अशी नोटीस पाठवली आहे. उद्धव ठाकरे यांनी देखील हिंदू हा शब्द वगळणार नाही, हिंदू या शब्दावर आम्ही कधीही मते मागितली नाही आणि भवानी हे महाराष्ट्राचे कुलदैवत आहे, त्यामुळे आम्ही या प्रसंगी कोर्टात जाऊ आणि दाद मागू असे उद्धव ठाकरे म्हणाले. उद्धव ठाकरे म्हणाले की मशाल गीत हे कार्यकर्त्यांसाठी प्रेरणा देणारे गीत आहे, त्यामुळे निवडणूक आयोगाला हिंदू हा शब्द खटकला आहे असे उद्धव ठाकरे म्हणाले. उद्धव ठाकरे यांनी Amit Shah आणि Narendra Modi यांच्यावर निशाणा साधत म्हणाले की आम्ही हिंदू धर्माच्या नावावर कधी मते मागितले नाही. गृहमंत्री Amit Shah आणि पंतप्रधान Narendra Modi यांनी धर्माच्या नावावर मते मागितली, त्यांच्यावर कार्यवाही झाली नाही असे उद्धव ठाकरे म्हणाले. आज जय भवानी हा शब्द काढायला सांगितला आहे, उद्या जय शिवाजी हा शब्द देखील काढायला सांगतील असे उद्धव ठाकरे म्हणाले. आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये हा शब्द काढणार नाही, वेळ आली तर न्यायालयामध्ये जाऊन दाद मागू असा इशारा उद्धव ठाकरे यांनी दिला. निवडणूक आयोगाच्या नोटिसेला उद्धव ठाकरे काय उत्तर देता हे काही दिवसात स्पष्ट होईलच. तोपर्यंत अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.